मोठ्या साईजचे तीन कांदे घेतलेले आहे आणि त्याला छान सालं वगैरे काढून स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि याला आता एकदम पातळ असे कट करायचे आहे, छान पातळ काप करून घ्यायचे. बघा, जो आपल्याला पदार्थ करायचा आहे त्यासाठी खूप छान असे पांढरे आणि गुलाबी कांदे घेतले तरी चालते. आणि याची अशी एक एक पाकळी मोकळी करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फारसा वेळ नसेल तर एका वाटक्यामध्ये पूर्ण मी कापलेले कांदे काढून घेतले आहे आणि त्या हाताने छान कुस्करून घ्यायचे, म्हणजे एक एक कळी मोकळी होईल. आणि जो आपण पदार्थ करणार आहे त्यासाठी असेच कांदे कापावे लागतात. तुम्ही कोणत्याही आकारात कापले तरी चालेल. आणि छान कुस्करून केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी मोठ्या चमचनी एक चमच आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. अंदाजानुसार आपलं मीठ टाकण्याचं प्रमाण जर व्यवस्थित असलं तर खारट होणार नाही पदार्थ. आणि हिरवी मिरची छान कट करून घेतली आहे आणि अर्धा तास तसं झाकून ठेवल्यानंतर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार भज्याचा सोडा, बेकिंग सोडा टाकून घेतला आहे दोन चिमट. आणि आता यामध्ये थोडं थोडं बेसन ॲड करायचं आहे. यामध्ये पाणी आवश्यकतेनुसारच टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरी चालते. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याआधी थोडं गरम तेल टाकायचं आहे कढईमध्ये. गरम केला मी नॉर्मल असं, फारसं कडक नाही के करायचं आहे किंवा थंड टाकलं तरी चालेल. आणि छान मिक्स करायचं आहे. बघा, कांद्याला मीठ लावून ठेवल्यामुळे छान पाणी सुटलं, त्यामध्येच बेसन भिजून घ्यायचं आहे. बघा, पाणी टाकायची बिलकुल गरज नाही आहे. आता संपूर्ण बेसन भिजून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चम्मच बुडून अशा प्रकारे आपल्याला याचे कांदे भजे काढून घ्यायचे आहे. गॅसवर मी तर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. बघा, छान कुरकुरीत मस्त खमंग असे कांदे भजे आहे. यामध्ये पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. असे जर भजे तुम्ही केले तर एकदम खायला टेस्टी लागतात, जे मार्केटमध्ये मिळतात तसे लागतात छान. आणि नवीन अशी पद्धत आहे करण्याची, या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत खमंग. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खूप छान झालेले आहे. खमंग काढायचे आहे. बघा, हात थोडा पाण्यात ओला करून घ्यायचा आहे आणि हाताने पण तुम्ही अशी छान भजी काढू शकता. ज्यांना शक्य नसेल ते चम्मचनी पण काढू शकता. बघा, मी लहान मोठे अशा प्रकारचे भजे तळून घेते आहे आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे, म्हणजे छान आतून पण शिजतील आणि वरून पण छान कुरकुरीत होतील.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा छान कुरकुरीत खमंग असे कांदे भजे तयार झालेले आहे. पाणी टाकल्यामुळे एकदम असे कुरकुरीत होत नाही. पाणी न टाकताच छान असे कुरकुरीत भजे होतात. फक्त कांद्याचं प्रमाण भरपूर पाहिजे आणि छान अर्धा तास कांद्याने मीठ भिजू दिलं तर छान भजे तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.